नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर 25चे वेतन या दिवशी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 25चे वेतन देयके अदा करण्याबाबत दिनांक 19/11/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदर परिपत्रक हे आयुक्त बृहन्मुंबई पालिका तसेच सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या प्रती मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने दिनांक 6/8/25 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार क्षेत्रीय कार्यालयातील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीतील उपलब्ध असणारी सर्व पदे ही शासन निर्णयानुसार अचूक असल्याची खात्री करून त्याबाबतचे प्रमाणपत्र प्रशासकीय विभागाने माहे सप्टेंबर 25च्या वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले होते. परंतु तांत्रिक अडचण येत असल्याने दिनांक 31/10/25 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु सदर पदांचा ताळमेळ करण्यास विलंब लागत असल्याने सदर प्रमाणपत्र सादर करण्यास माहे डिसेंबर 25 पर्यंत मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 25ची वेतन देयके प्रमाणपत्राशिवाय सादर करता येणार नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.